वास्तुशांत म्हटल्यावर पूजा आणि होम हे असणारच. तर इथे पूजा आणि होम दोन्हीही आहे. तर इथे आधी नमस्कार करून घेते आणि छानसा तीर्थप्रसाद आहे तर तीर्थप्रसाद घेते. मग आतमध्ये जाऊन माईशी थोड्या गप्पा गोष्टी.
मंडळी,
तर मंडळी, आम्ही आता गोपेगावला
आम्ही आता बोपेगावला बाबांच्या वास्तुशांतीसाठी
बाबांच्या वास्तुशांती
साठी
साठी निघायला हवत हवत हवं आ आ होत.
निघालो आहोत. आहोत आहोत आ होत. <laughs> हां, तर चला, आम्ही निघतोच आहोत
चला, आम्ही निघतेच आहोत वास्तुशांतीला.
वास्तुशांतीला. <laughs> तर चला मंडळी, निघाली आहे वास्तुशांतीसाठी. चुलत्यांनी छान असं घर बांधलेलं आहे आणि त्याची आज वास्तुशांती आहे. पण पूनम येणार होती, त्याच्यामुळे मग थांबलो होतो. आता पूनम आलीच आहे आणि आता निघतोच आहोत. आता वाजले साडेपाच आणि आता थोड्याच वेळात लगेच निघतो आहोत वास्तुशांतीसाठी. तर चला.
तर मंडळी, पोहोचलो आहोत बोपेगावला आणि इथे छानसं घर तुम्ही समोर पाहत आहात, ते आहे माझ्या चुलत्यांचं म्हणजेच अण्णांचं. आणि छान असं घर बांधलेलं आहे आणि त्याची आज वास्तुशांत आहे. तर त्या वास्तुशांतासाठी आपण आलेलो आहोत. आणि बघा किती छान घर बांधलेलं आहे, खूप मस्त वाटतं. एकदम साध्या घरात आधी राहत होते आणि आता एवढं छान घर बांधतं. त्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. मस्त असं खाली वन बी एच के आहे आणि वर एक रूम आहे. तर इथे हा हॉल आहे आणि पुढे इथे बेसिन आहे, बाथरूम आहे आणि इकडे हा आहे बेडरूम. हा प्रशस्त बेडरूम आहे आणि हे आहे किचन. देवबाप्पा, आजी बसली इथे आणि हा एक बेडरूम आहे. अच्छा, टू बी एच के आहे.
पूनम येईपर्यंत. Hello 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 hello.
वास्तुशांत म्हटल्यावर पूजा आणि होम हे असणारच. तर इथे पूजा आणि होम दोन्हीही आहे. तर इथे आधी नमस्कार करून घेते आणि छानसा तीर्थप्रसाद आहे तर तीर्थप्रसाद घेते. मग आतमध्ये जाऊन माईशी थोड्या गप्पा गोष्टी करते, सगळ्यांशी बोलणं चालणं होईल आणि त्यानंतर मग सगळ्यांच्या गाठी भेटी आणि मग महाप्रसाद तर आहेच, महाप्रसाद घ्यायचा आणि मग निघायचा. तर तीर्थप्रसाद इथे मी घेतलेला आहे आणि आता आतमध्ये जाते, माईला भेटते पहिली. ही माझी माई आहे, माझी चुलती. आणि म्हणजे आबांचं असं झाल्यामुळे काही म्हणजे कपडे वगैरे घ्यायचे नाही, काही वस्तू घ्यायची नाही, त्याच्यामुळे मग फक्त इथे आहेर केलेला आहे. म्हणजे फक्त जो पैशांचा आहेर असतो तर तो करायचा. तर मग तिथे मी माईला सांगितलं की म्हणजे तुला याचं काही घ्यायचं आहे ते घे आणि ती वस्तू काय घेतलीस हेही मला सांग. <laughs> आणि तिने ते स्वीकारलेलं आहे. आणि तिची ओटी तर नाहीच भरली, फक्त हळदी कुंकू लावून आहेर दिला. हा बाहेरच्या बाजूने जिना घेतलेला आहे, त्याला हॉलमधून सुद्धा जायला एंट्री आहे आणि बाहेरून सुद्धा आहे. बघा कसा चाललाय. <laughs> आणि इथे वर हा एक रूम आहे, तो पण आता आपण पाहूयात. छान बांधलंय घर तसं. हा छोटासा रूम आहे, एक व्यक्ती राहू शकते असा हा रूम आहे, छान आहे. तर चला मंडळी जेवायला बसतो. इथे आहे आम्रखंड, पुरी, भाजी, पुलाव आणि डाळ भात, त्यासोबत पापड. या जेवायला. मस्त जेवण केलं, सगळ्यांशी गप्पा गोष्टी केल्या, सगळे नातेवाईक आले होते, बऱ्याच जणांच्या गाठीभेटीही पडल्या. त्यानंतर थोडेसे असे हे फोटो पण काढलेले आहेत, अण्णामाईसोबत काढलेले आहेत. आणि इथे आहे माझ्या या दोन्ही आत्या, पूनम आहे, ताई आहे, सगळ्यांबरोबर फोटो काढलेले आहेत, आई पण आहे, सगळ्यांबरोबर फोटो काढलेले आहेत.
तर मंडळी आत्ताच आलो आहोत बोपेगाववरून आणि छान अशी वास्तुशांती झालेली आहे. आणि अण्णांनी म्हणजे माझ्या चुलत्यांनी खूप छान घर बांधलेलं आहे, खूप मस्त घर बांधलेलं आहे आणि तुम्ही आता ते व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आणि माझी माई पण आज खूप छान दिसत होती, म्हणजेच माझी चुलती. आणि खूप छान कार्यक्रम झाला, मस्त जेवण वगैरे केलं आणि आम्ही आता आलो आहोत घरी आणि खरंच खूप मस्त वाटलं.
लांब जायचं ते पीस लय लांब.
कुठं लांब जायचं? हे बघ इकडे इकडे सांग मंडळींना, सांग चालायला या.
मंडळी
थांब, गाडी गेल्यावर गाडी गेल्यावर गाडी गेल्यावर लवकर लवकर मंडळींना सांग.
मंडळी
ढुंगणावर फटका बसेल.
एस टी
सगळ्यांनी चालायला या,
सगळ्यांनी चालाया.
आमचं जेवण झालंय, आम्ही आता चालायला निघालोय.
आम्ही आमचं जेवण झालंय, चालायला या.
<laughs> सगळे मंडळी चालायला निघालेत,
सगळे मंडळी चालाय निघाली,
आम्ही पण चालायला निघालोय.
आम्ही पण चालाय निघालोय.
गाड्या कशा जोरात जातात बघा,
ज्याला कशा जेवला जातात बघा.
येलीच आहेत बाबा. कुठपर्यंत?
ती काल दिसते ना ती
कुठली कार?
नक्की ती ती पतल्या पतल्या ती
फिरायचा का माघारी?
हा
फिरायचा का माघारी?
फिरत
नाही
चला
चला यू टर्न.
तुम्ही पुढं, तुम्ही पुढं.
नाही आमचं साईडला
आता ह्या हातात धर फोन.
हा
हा बाबे,
वड्याला.
वड्याचा वड तिकडून येत, तिकडून खाली जात ना पलीकडे.
ओ इकडे शिवांश, शिवांश
सांगा हात ते हात का सोडलास? हात का सोडलास?
कोणी कोणी
पटकन हात धर. गाडी आली, हात धर.
गेला हात
आली गाडी,
नाही आली गाडी.
ते बघ वरून आली.
थांब ना, मला आवाज
नको रे बाबा.
बा कुठे गेला ग? नेले का आंबे आतमध्ये?
याला काय आणलं पिशवीतलं?
आंबे ताईंनी दिले आंबे.
मग काय आता ते सुरुवातच करतो.
शिवांश कुठे ठेवलेस आंबे? आंबे
आजीच्या छोट्या खाटाव.
खाटाव कशाला ठेवले? पिकत घालायचे. चैतन्य, अ चैतन्य
निघाला काम होतं.
काय? चला आता चालून आलेलो आहोत आणि बाकीचे सगळे झोपायला गेलेले आहेत.
मग जाऊ दे बाबा, मी नाही बोलणार त्याच्यावर कधीच.
स्वरा जांभळ्या देते, <laughs> स्वराला झोप आले, आशू बसले आणि शिवांशची तर मस्ती कायम चालू असते, कायम त्याचा दंगा चालू असतो.
इकडे ये, तुझा फोटो काढायचा.
तर चला आता आरामाची वेळ झालेली आहे. शिवांश आरामाची वेळ झालेली आहे ना?
नाही.
नाही मग अजून मस्ती करायची, अजून खेळायचंय त्याला, अजून खेळायचंय.
काठी धावली. त्यांनी चेनच नाही.
<laughs> तर चालेल, चला मग आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.